हाय, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. मी अक्षिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप थंडी होती. 2-4 दिवसापासून थंडी कमी झाली होती, पण आज खूप वाढली पुन्हा. चला तर भेटूया आता पुढे. या मस्त असा चहा प्यायला.
सगळ्यांना आम्ही उकलोय आता. मग आता आम्ही खेळतोय.
मम्मीच्या मस्त अशा भाकरी चालू आहे, तिकडून भाजताय, इकडं करते. तळी भरायची, त्यासाठी नैवेद्य करून घेतले. आता तळी भरायची. इकडं श्री बसलाय टाळ घेऊन. हे खंडोबाचं आम्ही जेजुरीला गेलो तेव्हा आणलेलं होतं भंडारा, तो आहे. देव वगैरे ठेवले, काकडा केलाय मम्मींनी. चला तर आता नैवेद्य वगैरे भरते आणते.
सदानंदाचा येलकोट हर महादेव चिंतन मोरया, सोन्याची जेजुरी निळा घोडा, पायनी तोडा, हरिकराची अंघोळ करा, मग चरण धरा, सदानंदाचा येलकोट.
त्यांना देते निवेदन बसला.
मस्त अशी डांगराची भाजी केलेली आहे, भाकरी केल्या त्याबरोबर. चहा चाललाय आता. आम्हाला लवकरच लागतो, आम्ही 3 वाजता असाच घेतो चहा, सवय लागली.
इथे श्रीतेज गुलाबजामुनचा पॅक दाखवित होता. त्याचं चाललं होतं की मम्मी गुलाबजामुन कर. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा चॅनल.